स्टार्ट.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय स्वराज. मी श्री सूरज राजेंद्र घोरपडे, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष परिवर्तन महाशक्ती अधिकृत उमेदवार, पुरंदर विधानसभा मतदारसंघ. माझं सर्व काम आज पुरंदरमध्ये महाराजांनी जसं माझ्यावरती विश्वास दिलाय, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडनं मला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय आणि उमेदवारी दिली मला. ह्याच्यातच पुरंदरमधनं लढायची इच्छा पहिल्यापासून होती. पुरंदरचा विकासाची असो, पुरंदरच्या प्रगतीची असो, शिक्षण किंवा क्रीडा, आरोग्य, रस्ते प्रस्थापन असो किंवा तुमच्या मूलभूत गरजा असो. आज माझा प्रचाराची सुरुवात मी प्रत्येक गावोगावात जाऊन, प्रत्येक घराघरात जाऊन, होम टू होम फिरलो. वन टू वन जसं म्हणतात तसं मी काम केलंय. प्रत्येक घरात गेल्यानंतर मला प्रत्येक मतदारांच्या खूप साऱ्या प्रतिक्रिया अशा आहेत की प्रस्थापितांनी 5 वर्ष कोणतीही कामं केलेली नाहीत किंवा कोणताही विकासाचा मुद्दा असो तर अजिबात त्यांनी कामं नाहीये त्यांची. पाण्याच्या टाक्या तयार आहेत पण त्यात पाणी नाहीये, लोकांना पाणी प्यायला नाहीये. रस्ते बांधलेले आहेत पण थोडे बारके साईडला बांधले असते तर काय फरक पडला असता? एक गाडी गेली तर दुसऱ्याचा एक चाक डांबरावरनं, दुसरा चाक खड्ड्यांमधनं, असं चाललंय. कितीतरी लाईटीचे पोल आहेत, त्याला दिवे नाहीत. गावात जर एखाद्या माणसाला इमर्जन्सी हॉस्पिटल जायचं म्हणलं तर हॉस्पिटलमध्ये जायला सुविधा नाहीत किंवा हॉस्पिटल पण त्या प्रकारची नाहीत. शिक्षण पद्धतीवरती येतो. शिक्षण पद्धतीवरती आमच्या पुरंदरमधनं भरपूर माणसांना भेटल्यानंतर मी बोलत नाहीये, माणसांच्याच प्रतिक्रिया अशा आहेत की शिक्षण पद्धती बरोबर नाहीये, की बाबा आपली पोरं जर उद्या MPSC UPSC जायची म्हणले तर त्या MPSC UPSCच्या अकॅडमी आमच्या इथे नाहीयेत, शासनामार्फत पण नाहीयेत, प्रायव्हेट पण जास्त नाहीयेत. स्पोर्ट अकॅडमी पण नाहीये, आहेत पण थोड्याशा मोजकेच पोरं आमची स्पोर्टमध्ये आहेत किंवा MPSC UPSC करतायत. ज्यावेळेस हा सगळा आपल्याला माणसांना किंवा एक उमेदवार म्हणून ज्यावेळेस आपण प्रत्येक ठिकाणी जातोय, विकास कामाबरोबर ह्याही गोष्टी बोलल्या जातात. माणसं जे आमदार आहेत आमचे आत्ताचे किंवा आधीचे, त्यांनी 5 वर्ष तोंड पण दाखवले नाहीत लोकांना. आणि प्रत्येकांचं एकच म्हणणं आहे की बाबा पहिलं तू उमेदवार असशील की तो आमच्या दारात दारात येतोय आणि मतं मागतोय. सर्वांना एकच माझी कळकळीची विनंती आहे की जर तुम्हाला हा बदल घडवायचा असेल तर मला पेनासमोरून पेनासह सप्तगीतांसह पेनाची नीप, माझा 8 नंबरचा अनुक्रमांक आहे. सर्वांनी मला बटन दाबून विजयी करा, म्हणजे मी पुरंदरचा विकास करीन आणि बदल घडवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.